ये ना.
दिसतं तसं नाही, हे सोपं नाही म्हणलं, एकदम कठीण आहे. तर मित्रांनो, आम्ही आज जात आहोत तांदुळवाडी किल्ल्यावर आणि आम्ही आता ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहेत. हे बघा, हा रोड आहे, हा रोडने जायचं आहे आपल्याला सर्वांना. आपल्याला इकडे एक बाण दाखवलेला आहे, निशाण दाखवलेलं आहे, किल्ले तांदुळवाडी. या रोडने आपल्याला जायला लागेल.
आणि तो बघा tandulwadi fort.
Tandulwadi किल्ला हा पालघर जिल्ह्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. तो सुमारे 800 वर्षापूर्वीचा असून डोंगराच्या माथ्यावर पसरलेला वास्तूंच्या मालिकेसारखा आहे. हा किल्ला टेहळणी बुरुज म्हणून वापरला जात होता. तांदुळवाडी किल्ला 1524 फूट उंचीवर आहे. आपल्याला इकडे आल्यावर आपल्याला दोन रस्ते जातात, एक इकडे जातो हा इकडे जातो. इकडे बघा किल्ले तांदुळवाडी, हा रोडनेच आपल्याला जायचं आहे. चला, रस्त्यामध्ये भटकायला नको म्हणून मध्ये मध्ये ते आपल्याला निशाण दिलेले आहे गडाकडे जायला. तिकडे पण पुढे एक आहे. चला. मित्रांनो, माझा प्रिय मित्र हा बघा इकडे. ए थांब, कुठे चालला? थांब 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 थांब, एक मिनिट जाऊ नको. चल भेटूया आपण गडावरून आल्यावर भेटूया, भेट करूया परत. थोडाच पुढे आलो आपल्याला इकडे बघा पायरी मार्ग, आणि पूर्ण पायरी मार्ग पण आता एकदम अवस्थेमध्ये नाही मिळत. पूर्ण तुटून झालेला आहे. तर मित्रांनो, माझ्या जोडीला आहे आज माझा मित्र ऋतिक.
कसे आहेत मित्रांनो? तर आपण जाऊया तांदुळवाडी किल्ल्यावर. चला.
तर आम्ही 10 मिनिटाच्या ट्रेक नंतर इथे थोडा आराम घेतोय. घाम पूर्ण घामानी माखलोय, भिजलोय. हा आपण बघा इकडे आपण किल्ल्याच्या मध्ये भागे आलेले आणि समोर बघा दिसतो आपण. तर मित्रांनो, हा रस्ता बघा किती सुंदर आहे आपल्याला गडाकडे जायला. सुंदर असा रस्ता.
तर मित्रांनो, आपण आलेलो इथे बोर्ड लावलेला आहे हजेरी माल, तुम्ही बघा. आणि इकडे दुसरा एक बोर्ड लावलेला आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा बघा, इथे पूर्ण किल्ल्याची माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता.
हा किल्ला कोणी बांधला याबद्दल काही खास माहिती नाही, परंतु या किल्ल्याचा पहिला माहिती असलेला इतिहास हा 15व्या शतकात गुजरात सल्तनतच्या अहमद शाहीचा मुलगा जफर खान याच्या काळात होता. शेजारच्या किल्ल्यावर आणि अरबी समुद्रावर लक्ष ठेवण्याचा वापर केला जात असे.
हा पूर्ण ओईल आहे, ओईल याला बोलतात. हा तिथूनच रस्ता पूर्ण गेलेला आहे किल्ल्यासाठी. हा बघा, हा पूर्ण पाणी वाहते, त्याच्यामधून रस्ता गेलेला आहे. मध्ये मध्ये आपल्याला बांध पण दिलेले आहेत, आपल्याला भटकायला नको म्हणून.
बघू शकता मित्रांनो, कसा रस्ता आहे आपल्याला किल्ल्यावर जायला.
तर मित्रांनो, तुम्ही कधी जर गडावर आला तर काळजीपूर्वक या. हे कारण की हे दगड पूर्ण लूज झालेले आहेत, लूज. चढताना उतरताना काळजी घ्या. हे बघा कसं दगड आहेत. फायनली आपण पोहोचलो आहेत महादरवाजाजवळ. हा बघा महादरवाजा. आपण महादरवाजा घुसून आतमध्ये आलेलो आणि हा किल्ल्यावर व्ह्यू बघा, पूर्ण किल्ल्याचा व्ह्यू तुम्हाला तिकडे दाखवतो पुढे किल्ल्यामध्ये काय काय आहे सर्व ते. तर आम्ही आता जात आहोत बालेकिल्ल्यावर. बालेकिल्ला तिकडे आहे, तुम्हाला दाखवतो, चला. पण बालेकिल्ल्याजवळ जात असताना हे बघा, आपल्याला तटबंदी बघायला भेटते. ही पूर्ण तटबंदी आहे किल्ल्याची, हे बघा.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे बालेकिल्ल्याच्या परिसरामध्ये, बघू शकता आपण.
तर आपल्याला इकडे बघा गणपती बाप्पा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती बघायला भेटते मंदिरामध्ये. तर मित्रांनो, हा बघा पाण्याचा टाका, हा पाण्याचा टाका आहे. तर आपण पोहोचलो आहोत आता इथे तलावाच्या जवळ. तलाव बघा, हा पूर्ण तलाव आहे. तर आपण आता पोहोचलेले आहेत 7 पाण्याचे टाके, 7 पाण्याचे टाके आहेत.
आपण बघू शकता बांधकाम बघा, एकदम बांधकाम उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम बांधलेलं आहे.
तर मित्रांनो, आपण 60 टाक्याच्या खाली उतरलो. हा रस्ता आहे तो, हा बघा, हा रस्ता इथे आलो ना, आपल्याला इथे एक दरी आहे, खूप खोल अशी दरी आहे आणि इतका वारा सुटतोय ते बघा, वारा आवाज येतो का? गडाच्या मागच्या बाजू आलेलो आहे. इकडे जशी पब्लिक दिसत नाही, पण आम्ही इकडे पाण्याचा टाका बघला वरतून म्हणून इथे आलेलो आहे. हा पाण्याचा टाका एकदम छोटासा आहे, पण बघा.
अक्षय, कसं वाटतंय तुला ट्रेक करताना?
पाय माझे पूर्ण कापायला लागले, हे बघा.
अक्षयची हालत बघा काय झाले, बघू शकता आपण. हे बघा.
मित्रांनो, माझं पूर्ण पाय कापायला लागलेत. बघा कसं आहे उतरा, पूर्ण चिकट झालेलं आहे. आणि ते
येता जाताना सावकाश या आणि सांभाळून चढा.
मित्रांनो, रस्ता एकदम थरारक असा आहे आणि 10-12 ग्रुप आता जस्ट वरती गेलेत. तर त्यांना बोललो आम्ही, तुम्ही सावकाश जा. तर बघू कसं जातात ते. तुम्ही रस्ता तर बघितलात तो कसा आहे ते सर्व. आम्ही तर अजून उतरतोय. हे बघा रस्ता कसा आहे. मित्रांनो, जस्ट आपण आता तो समोरचा व्ह्यू बघा, तिथून आपण उतरलेले. जस्ट आम्ही उतरलो आणि आता आम्ही निघतोय खाली पायथ्याशी. पूर्ण आता शांत झालेले, डोंगर पण शांत झालेले आणि माणसं पण नाही इकडे. बघा, आता आम्ही खाली उतरायला लागलो म्हणून पूर्ण शांतता आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पायथ्याशी आलेलो आहेत आणि आमचा ट्रेक जवळजवळ 4 ते 5 तासाचा झालेलं आहे. तर आम्ही आता निघतो घरी जायला. तर जय शिवराय मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.